सजग सोलापूरकर समितीतर्फे डीजे मुक्त सोलापूरसाठी झाली मानवी साखळी, शाळा महाविद्यालयांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सोलापुरात कायमस्वरूपी 100% डीजेवर बंदी आणावी या मागणीकरिता गुरुवारी सोलापुरातील विविध 12 शाळा महाविद्यालयातील 2000 विद्यार्थी विद्यार्थिनींनी तसेच नागरिकांना रस्त्यावर उतरून डीजे मुक्त सोलापूरचा नारा दिला. डीजेमुक्त सोलापूर व्हावे याकरिता गुरुवारी 7 रस्ता ते 4 हुतात्मा पुतळा या मार्गावर मानवी साखळी करण्यात आली. गुरुवारी प्रारंभी मानवी साखळीच्या मार्गावरील 7 रस्ता येथील महाराणा प्रताप यांच्या मूर्तीस, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास तसेच सोलापूरच्या 4 हुतात्म्यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून मानवी साखळीस प्रारंभ झाला. या मानवी साखळीमध्ये संगमेश्वर महाविद्यालय, सुश विद्यालय, हिंदुस्थानी convent school, Rogers school, Mary B Hardinge school, Haribhai Devkaran Prashala, Jnanaprabodhini, Mangalvedhekar institute of management, Sevasadan Prashala, Siddheshwar Prashala अशा 10 शाळा आणि महाविद्यालये सहभागी झाली होती. 7 रस्ता येथून प्रारंभ झालेली मानवी साखळी रंगभवन, होम मैदान, डफरीन चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकमार्गे 4 हुतात्मा पुतळा परिसरापर्यंत तयार करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी डीजे मुक्त सोलापूर झालेच पाहिजे, बंद करा, बंद करा, कर्णकर्कश डीजे बंद करा अशा घोषणा दिल्या. तसेच डीजे मुक्त सोलापूर झाले पाहिजे या मागणीचे फलक हाती धरले होते.